नाही नाही फोन आलाय.
असं त्यांचं वाजवायचं आहे तुम्हाला आता. उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीच्या, नगरपालिकेच्या निवडणुकीच्या कॉर्नर सभेच्या दरम्यान इथं उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आहेत, त्यामुळे उशीर पण खूप झालाय. सर्वांची नावं घेण्यापेक्षा आमच्यापेक्षा जास्त मान्यवर पुढे बसलेले खरे मान्यवर आहेत, कारण तुम्ही इथं आहे म्हणून आम्ही इथं वर आहे. आता बऱ्यापैकी आमचे प्रकाश खंदारे असतील, खंडू खंदारे असतील, त्यांनी जी काही सत्य परिस्थिती आहे ती मांडलेलीच आहे. आणि इथून पुढच्या काळात तुम्ही सर्वांनी मिळून जर इथं विद्याताई असतील, माझी आई अभि असेल, या दोघींना तुमच्या माध्यमातून नगरपालिकेत काम करण्याची संधी जर दिली तर आधीच्या काळात जो आता इथं येऊन सध्या संध्याकाळी नऊ वाजल्यापासून सकाळी नऊ वाजेपर्यंत तुमचे जे ब्लॉक अशा हलत होते ना, थेट बसले तिथं, त्यांनी केलं नाही, पण आम्ही ग्वाही देतो इथून पुढच्या काळात तुमचं घरकुलाचं असेल, गटारीची काम. आता मध्ये मी प्रचारात फिरत असताना ते पेविंग ब्लॉकवर पाय दिला तर असं पाणी वर उडत होतं, पण इथलं पाणी काय उडत नाही, कारण आता फिट झालंय बसून बसून. येत्या काळात आम्ही सर्व घरकुलाचे असतील, गटारीचे असतील, पेविंग ब्लॉकची कामं असतील, अतिशय प्रामाणिकपणे ही कामं मी म्हणजे मी करणार नाही, तुमची विद्याताई असेल, माझी आई अभि असेल, आणि मी आधीच सांगितलंय एकदा तुम्ही निवडून दिल्यानंतर त्या अतिशय सक्षमपणे काम तिथं करतील, त्यामुळे तिथं आम्हाला घरातल्याला कोणी जायची गरज नाही, एवढ्या निमित्तानं सांगतो. आणि पुढच्या काळात येत्या मगाशीच आमचे प्रकाश खंदारे यांनी सांगितलं, आपल्या इथले आप्पा अवघडे आहेत, त्यांनी सांगताना काल त्यांना भाषण इथं करायला लावलं, म्हणजे एखाद्या गरीब घरातला, म्हणजे एखाद्या तुमच्या सर्वसामान्य ह्याच्यातला जर प्रकाश खंदारे सारखे असतील, खंडू खंदारे असतील, आबा अवघडे असतील, भरपूर आमच्या तमामी सुनीता अवघडे असतील, सर्वच जण कुठेतरी एखादा कार्यकर्ता नेता व्हायला चाललाय आणि तुम्ही त्याला सुद्धा खीळ घालत आहात. मला मला तर वाटतंय आपल्या मातंगी समाजातला आम्ही, मावशी तुम्हाला माहित आहे लहानपणी आम्ही मातंगीच्या देवळात खेळायला येत होतो, येत होतो नाही सांगा की जोरात. हा, म्हणून इथून पुढच्या काळातही तुमच्या बरोबर तुमच्या खांद्याला खांदा लावून आणि येथील तरुण वर्ग जो आहे, जो त्या लोकांच्या माध्यमातून दारूच्या आहारी चाललाय, ते कुठेतरी थांबवून चांगल्या मार्ग चांगल्या मार्गी लागून आपण सर्वांनी एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून काम करूया. आणि आत्ताच आमचे प्रकाश खंदारे यांनी काल काल परवा जो प्रणिताईंनी.
त्या गटारीचा विषयाबाबतीत सभेत सांगितलं होतं, लगेच त्यांनी काम चालू केलं. आणि आपल्या इथले आप्पासो अवघडे आप्पासो अवघडेने त्यांनी भाषण करायला लावलं. आणि काल त्या रेकॉर्डिंग मध्ये, ओ प्रकाश, रेकॉर्डिंग मध्ये काय म्हणतायत, आप्पासो अवघडे कोणाचा माणूस आहे तुम्हाला? अरे तू कुणाचा आहे ती आधी बघा, बघू जरा तुम्ही रेकॉर्डिंग ऐका. त्यांना भाषण करायला लावलंय त्यांच्याकडून. आणि त्यांना प्रकाश खंदारेंना म्हणते की आप्पा अवघडे कोणाचा आहे तुम्हाला माहित आहे का? तीच कोणाचा आहे माहित आहे ना, तुम्ही दाखवायची वेळ आलेली आहे. तर दोन मिनिट फक्त रेकॉर्डिंग एक ऐकवतो, कारण वेळ भरपूर झालाय. आणि विकास कामाच्या बाबतीत जर म्हटलं एक दो, दोन मिनिट फक्त ऐका रेकॉर्डिंग,
केलं. त्या ठिकाणी सांगितलं, ज्या उमेदवारांना त्या ठिकाणी दारात पाणी साठते, चौकात पाणी साठते आणि ते काम करता येत नाही, गावाचा विकास कसा करणार. प्रशासकीय काळ होता, आचारसंहिता लागलेली होती म्हणून ते काम झालेलं नव्हतं. तिथल्या चार दुकानदारांनी एकत्र आले, त्या ठिकाणी गटरीचं काम चार पायपा फक्त टाकल्या आणि ते पाणी जायचं थांबवलं. त्या ठिकाणी आपल्या या भागातील एक कसला
पुढे घेतो थोडं.
काय आहे विषय?
तुम्ही कुठे आहे आता?
मी बँकेकडे आहे तेच
तुम्ही कुठे आहे आता? असो किंवा घरापासून असो, आम्ही कुठं काय म्हणतोय हो, त्यांना फक्त.
साठेनगर नाही दादा.
चार पायपा फक्त टाकल्या आणि ते पाणी जायचं थांबवलं. त्या ठिकाणी आपल्या या भागातील एक कसला नेता म्हणा तुम्ही.
हॅलो, हा साहेब बोला की.
हॅलो. अहो, ते आमच्या घरापाशी काम चालू आहे, साठेनगर नाही दादा.
अहो, साठेनगरचा असो किंवा घरापासून असो, आम्ही कुठं काय म्हणतोय हो, त्यांना फक्त विचारलं वर्क ऑर्डर आहे का?
असं करा. हाय, सगळं आहे त्याचं. कशा तुम्ही कशाला हे करताय?
हो?
काहीच गरज नाही हो. ऐका दादा, आपलं काय आहे विषय?
तुम्ही कुठे आहे आता?
मी बँकेकडे आहे, त्या बँकेसमोर आहे. तुम्ही जा ते भाग कशाला घेताय? त्यांना कुणाला काय करायचं? आपलं वेगळं संबंध आहे सर.
मग मी आता त्यासाठीच तुमच्याकडे येतो. वेगळं संबंध आहे तर ते आपल्या पोरांना जरा सांगा, आगाऊपणाला लय बोलायला लागले ते.
कुठल्या आईला कुठल्या पोराला?
ऐका की, आप्पा अवघडे ते ढोबळे सरोवर असं.
आपा काय आमचा आहे काय काय
अहो कोण आहे ते? दिप्या आप्पा कोण आहे ते?
आप्पा काय सांगायला?
दिप्या दिप्या अवघडे कोणाचा आहे?
दीप्याला सांगतो मी, दीप्याला सांगतो शंभर टक्के.
हा, एवढं वर ढोबळे सरोवर बोलायचं काय कारण आहे?
दीप्या कधी बोलले
विचार आहे त्याला, घाण घाण शिवाय देते, माजी मंत्र्याचं काय काम आहे?
सांगतो मी दीप्याला.
हा, मग ही पद्धत आहे का तुमची? आम्ही तुम्हाला चांगलं मानायचं आणि तुम्ही आमच्या गुरूंना शिवाय द्यायची.
मग मग मला एक सांगा, एवढं जर डायरेक्ट जर आप्पा अवघडे कोणाचा माणूस आहे म्हणत असेल तर तुम्ही तुम्ही तुम्हाला त्याची जागा दाखवून द्यायची गरज आहे, एवढं लक्षात ठेवा. टाळ्या हे ही म्हणजे एखाद्या गरीब घरातल्या माणसाचा जर तो असा वापर करून घेत असेल तर याला हे आमचा मातंगी समाज कधी गप्प बसणार नाही. आणि इथून पुढच्या काळात आणि मला एक सांग, ते झेरॉक्स कुठे आहे? मगाशी आमचे प्रकाश कंधारे म्हणले आपल्या श्रीराम मालला पत्ता शिशुविहार शाळेसमोर टाकलाय. मी आता जाहीरपणे सांगतो, इथून पुढच्या काळात साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे हा चौक जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत या चौकाचं नाव बदलणार नाही आणि भविष्यातही राहील. आणि इथून पुढच्या काळात आपल्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौकात तिथं पुतळ्याचं काम चालू आहे, तिथं त्यातही कुठं जरी अडचण आली तर आमच्या विद्याताई असतील, माझी आई अभि असेल, अग्रेसर होऊन पहिल्यांदा हे काम आम्ही या माध्यमातून पूर्ण करून देऊ. या निमित्तानं एवढीच ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.